Nanded येथील नायगाव शहरातील यमुनाबाई प्राथमिक विद्यालयात 31 वर्ष शिक्षक म्हणून कार्य केलेले सहशिक्षक इरवंत मारुती याताडे यांचा सेवापूर्ती कार्यगौरव सोहळा दिनांक 1 जून रोजी संपन्न झाला.
या कार्यक्रमाचे उद्घाटक गुरुवर्य गोरखनाथ महाराज औसेकर, कार्यक्रम अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, अध्यक्ष श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळ होटाळा, प्रमुख उपस्थिती दत्तात्रय पाटील होटाळकर, उपाध्यक्ष श्री दत्त शिक्षण मंडळ होटाळा, भाऊराव दिगांबर होटाळकर, संचालक प्राचार्य KV Phajge sir, Yamunabai प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय नायगाव, माणिकराव लोहगावे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप पाटील पांढरे, शंकर पाटील कल्याण, शिवाजी पाटील, व्यंकटराव आनेराये sir, VC Jadhav sir Pilewad, Sanjay Nakate sir, Wadje sir Joshi यांच्यासह शाळेतील शिक्षक वृंद, विद्यार्थी, नातेवाईक उपस्थित होते. या निमित्ताने SSC गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बापुले सर, देवराज पाटील होटाळकर यांनी केले, तर प्रास्ताविक आनंद पवार सर यांनी केले. NTV news Marathi, Nanded.